फुले कृषी सावित्री जत्रा 2025 या कृषी महाविद्यालयातील या जत्रेत आपण पाहतोय की कोरोना प्रसारामुळे टाळेबंदी सुरू झाली आणि कुडजे, तालुका हवेली, जिल्हा पुणे या गावातील रसिका मंगेश पायगुडे यांची नोकरी थांबली. मात्र हताश होऊन न थांबता त्यांनी उमेदीने घरगुती पातळीवर मसाला निर्मिती उद्योग सुरू केला. आज या लघुउद्योगाचा प्रसार व प्रवास 30 प्रकारचे मसाले व इतर 10 चटण्यांच्या उत्पादनापर्यंत पोहोचला आहे. आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी या उन्नती स्वयंसहायता समूह हवेलीचे आपणापर्यंत आपल्याला माहिती देतील. दादा, काय सांगताल नेमकं?
नमस्कार, मी मंगेश पायगुडे. मी आपल्या या मसाल्याबद्दल थोडंसं आपल्या प्रेक्षकांना सांगतो. हे आपण मसाले पूर्णतः नैसर्गिक पद्धतीने बनवतो. अस्सल घरगुती पारंपरिक भारतीय पद्धतीने याचं तयार केले जातात. याच्यामध्ये आम्ही याची भाजण्याची पद्धत ही पूर्णतः चुलीवरती हे मसाले भाजतो, चुलीवरती मसाले भाजतो आणि हे मसाले लोकांच्या असंख्य, पुणेकरांच्या असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला हा असा आदित मसाले हा नावाचा आमचा ब्रँड आहे. याच्यामध्ये 10 महिला काम करतात. आजपर्यंत या मसाले आपल्या 7 ते 8 राज्यांमध्ये दर महिना पोचले जातात आणि आमचे 5000च्या वरती फक्त पुणे शहरामध्ये ग्राहक असून हॉटेल्स, विविध प्रकारचे हॉटेल्स, 3 स्टार हॉटेल यांना हा मसाला जातो. याचं वैशिष्ट्य असं, हा चुलीवरती भाजल्यामुळे एकदम नॅचरलपणा याचा, पारंपरिक पद्धतीमुळे याचा नॅचरलपणा, मसाल्याची अस्सल चव याच्यामध्ये येते.
त्या कोरोनाच्या काळात जी कंडिशन झाली होती त्याबद्दल थोडंसं सांगा.
हां, हे आमचं सुरू करण्याचं कारणच कोरोना आहे. कोरोनामध्ये जी जीवितहानी होत होती, याच्या जीवितहानीला जी इम्युनिटी पॉवर कमी होती, याचं मुख्य कारण जे आपल्या अन्नपदार्थामध्ये जी भेसळ होती, त्या भेसळीमुळे खूप लोकांची इम्युनिटी पॉवर कमी होती. याच्यावरती आम्ही एक उपाय म्हणून, उपाय म्हणजे ऐवजी एक थोडासा प्रयत्न की एक जे लोकांना शुद्ध आणि निर्भेळ भेसळमुक्त असं काही देता येईल का, या विचाराने हा प्रवास चालू केला होता.
आता एक 4 दिवसापासून आपण इथं आहात, काय अनुभव आहे नेमका?
खूप चांगला अनुभव आहे. जे महाराष्ट्र शासनाने जो हा उपक्रम केलेला आहे कृषी विभागामार्फत, तो एक महिला उद्योजकांसाठी एक विक्रीसाठी एक उत्तम प्लॅटफॉर्म आहे. याच्यातून पुष्कळ असा आमचा सेल झालेला आहे आणि अनेक लोकांच्या या माध्यमातून आम्ही अनेक लोकांच्या मार्फत पोचलो गेलो आहे.
शासनाला काय सांगाल, उमेदच्या माध्यमातून जे महिला बचत गटांना जे आर्थिक सहाय्य किंवा जे पाठबळ मिळलं आहे त्याबद्दल काय सांगताल?
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजे उमेद हे जे काम केलं जातं, यांचं काम पूर्ण ग्राउंड लेवलपर्यंत महिलांना त्याचा आर्थिक सबलीकरणासाठी पूर्ण फायदा होतो. त्यासाठी मी शासनाचे आमच्या आदित मसाले उन्नती महिला बचत गटामार्फत त्यांचे खूप खूप आभार मानतो. याचा असंख्य महिलांनी आत्तापर्यंत लाभ घेतला आहे आणि इथून पुढंही अजून असंख्य महिला याच्यामधून उभ्या राहतील, महिला उद्योजिका उभ्या राहतील असं मला वाटतंय. शासन त्यासाठी नक्कीच प्रयत्न करत आहेत. याला महिलांचीही साथ हवी. महिलांनी जास्तीत जास्त या अभियानामध्ये सामील व्हावं.
धन्यवाद दादा. आपला हा व्यवसाय याला उत्तरोत्तर कायम प्रगतीपथावर जावं याबद्दल संजीवन न्यूज आपल्याला शुभेच्छा देते.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपलं हा युनिट कुडजे गावामध्ये आहे. आपल्या प्रेक्षकांना ज्यांना हवं असेल, रिसेल करायचं असेल, ते आपल्याकडं संपर्क करू शकता. आपला संपर्क क्रमांक आहे 9096391717.
धन्यवाद.